काल दुपारी वादळी वाऱ्यानं व पावसानं कोहंडी परिसरात घरांचे प्रचंड नुकसान झाल्याचे समजताच जिल्हा परिषद सदस्य व कारखान्याच्या व्हाईस चेअरमन सुनीताताई भांगरे यांनी तात्काळ सदर परिसराला भेट दिली असता रामू चिंधू परते व सौ शीला रामू करते यांचे घराचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. छप्पर उडून गेले, अन्नधान्य भिजून गेले, तसेच घरातील जीवन उपयोगी वस्तू देखील खराब झाल्यानं अत्यंत वाईट अवस्थेत सदर कुटुंब राहत होते. शीलाबाई यांनी आपल्या मुलांच्या अंगावर काही पडू नये म्हणून दोघांनाही पोटाला धरून त्यावरती उभे राहिल्या. सुदैवानं सिमेंट पत्रे कोसळून देखील त्या मातेनं ते आपल्या डोक्यावर आणि खांद्यावर त्याचा मार घेतला आणि आपल्या दोन्ही मुलांना वाचवले. त्याही जखमी झाल्या. स्थानिक कार्यकर्ते रामदास परते यांनी त्यांना तात्काळ उपचारासाठी लांडे हॉस्पिटल येथे नेले होते. आज भेट दिली असता ती विदीर्ण अवस्था पाहून संवेदनशील झालेल्या सुनीता ताई यांनी सदर कुटुंबासाठी तातडीची आर्थिक मदत म्हणून 5000 रुपये रोख स्वरूपात दिले आणि कुटुंबाला आधार दिला. तसेच तहसीलदार मोरे साहेब आणि प्रकल्प अधिकारी पाटील साहेब यांना तात्काळ फोन करून तातडीची मदत तसेच पुनर्वसनासाठी घरकुल बांधून देण्याची विनंती केली. या प्रसंगी सरपंच पांडू तातळे, रामदास परते, गोरख परते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. कठीण प्रसंगात भांगरे कुटुंब नेहमी आपल्यासोबत राहील आणि शासकीय मदतही मिळवून देऊ असं म्हणत सुनीताताई यांनी सदर कुटुंबाला आधार दिला. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.
ते नशीब ते नाही का?
म्हणजे पडलं ते पोरं तुझ्या अंगाखाली होते.